सर्व प्रकारचे मसाले, चटणीचे मसाले, पूजेचे साहित्य, पूर्ण सगळे नमुन्याचे ड्रायफ्रूट आपल्याकडे होलसेल आणि रिटेल मध्ये 500 रुपये किलो आहे, 600 रुपये किलो आहे.
हा.
त्या काजूमध्ये तुकडा आहे, अखंड आहे, पाकळी आहे, साईजमध्ये बारीक मोठे तासगावचे.
काजू काय प्रकार आहेत? हा. हा.
ते काळा मनुका दिवाला येते.
काळा मनुका.
ते ड्राय किवी, ड्राय केलेली किवी हां हां 1 किलो आहे.
केवी पण आता ड्राय केलेली आहे?
त्यामध्ये तुम्हाला पाव किलो मिळेल, अर्धा किलो मिळेल.
जसं हा.
कॅल्शियमला चांगलं येते. गुळ पावडर बी येते. खजूर आहे, इराणचं खजूर. तर आपलं शॉप बालाजी मंदिर, बालाजी चौक, सांगली.
हा. हाय, हॅलो, नमस्कार सांगलीकर, Jaya Vlog या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिजिट घेणार आहोत सूरज मसाले अँड ड्रायफ्रूट सेंटर या शॉपमध्ये. तर यांचा पत्ता कुठे आहे आणि यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे ड्रायफ्रूट मिळतात, आपण सर्व यांच्याकडून माहिती घेऊया. तर चला मंडळी.
नमस्कार.
तर आपलं शॉप कुठे आहे आणि आपल्या शॉपमध्ये काय काय आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे ड्रायफ्रूट मिळतात, आपल्याला जरा माहिती मिळेल का?
आपलं शॉपचं नाव आहे सूरज मसाला ड्रायफ्रूट सेंटर.
हा.
आपलं शॉप बालाजी मंदिर, बालाजी चौक, सांगली, बालाजी मंदिर समोर आहे.
हा.
आपल्याकडं सर्व प्रकारचे मसाले, चटणीचे मसाले, पूजेचे साहित्य, पूर्ण सगळे नमुन्याचे ड्रायफ्रूट म्हणा, खजूर म्हणा, सगळे आपल्याकडे होलसेल आणि रिटेल उपलब्ध आहे.
हा. हा. होलसेल अँड रिटेल दोन्ही पण आहेत.
दोन्ही आहे.
चालते, मग माहिती मला माहिती देता का?
हे खजूर आहे, कलमी खजूर, कलमी कलमी.
हा. कुठले खजूर? हा.
हे कॅल्शियमला, रक्तवाढीला एकदम भरपूर आहे. साईज मोठा येतो याचा.
होय का?
बघितलं ते आपल्याला ह्या व्हरायटीमध्ये 500 रुपये किलो आहे, 600 रुपये किलो आहे.
कसं किलो दिलं, याचं काय प्राइस आहे? म्हणजे वेगवेगळे रेट आहेत.
वेगळा हां, साईजमध्ये त्यावर येते.
हा.
हे फरद खजूर येते, हे 300 रुपये किलो, 350 रुपये किलो येते.
हा. हा.
हे अक्रोडमध्ये येते 1200, 1400 किलो.
अक्रोड किलो.
ते आपल्याला ते पाव किलो मिळेल, अर्धा किलो मिळेल, 2 किलो किलो असं होलसेल रेटमध्ये मिळेल.
म्हणजे अर्धा किलो. हम्म हम्म. एक काजू.
काजूमध्ये येते. ते काजूमध्ये तुकडा आहे, अखंड आहे, पाकळी आहे, साईजमध्ये बारीक मोठं येते.
काजू काय प्रकार आहेत? हा. लहान मोठे.
700 रुपये किलोपासून ते 1000 रुपये किलोपर्यंत काजू आहे.
हा.
बदाम आहे, बदाम अमेरिकन येते, इंडिपेंडंट येते, हमरा येते.
बर.
बदाम 700 पासून 1200 रुपये, 1000 रुपये किलोपर्यंत येते.
किलो पर्यंत म्हणजे 100 ग्रॅम पासून 1 किलो पर्यंत केवढा, म्हणजे केवढा असेल ते घेणं आपलं.
हां, व्हरायटीवर सगळं. हां हां, पाव किलो मिळेल, अर्धा किलो, किलो, 2 किलो, व्हरायटीमध्ये बारीक मोठं साईजमध्ये येते.
हा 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 हा.
ते आपले बेदाणे तासगावचे, ते काळा मनुका दिवाला येते रक्तवाढीला, ते खारा पिस्ता इराणचा येतो, हे प्लेन पिस्ता येतो, खिरीला सगळ्याला चालतो.
परत हा. काळा मनुका. हा. हा. खारा पिस्ता. हा.
ही चारोळी खिरीला चालते.
हा. हा.
हे ड्राय किवी, ड्राय केलेली किवी, हां हां, ड्राय केलेली किवी आहे.
केवी पण आता ड्राय केलेली आहे. मस्तच. हा.
हे आवळा, आवळा येतो ड्राय केलेला.
हा.
मुखवास आहे, बडीशूप गोड.
बडीशोप.
हां, हे आपल्या पंपकिन सीड, चिया सीड येते, सूर्यफूल येते, जवस येते, मखाना येते, कॅल्शियमला चांगलं येते.
हम्म. हा. मखाना एक नंबर कॅल्शियमला.
हां, आता मखाना 1200 रुपये किलो, 1400 रुपये किलो. तुम्हाला त्यामध्ये 100 ग्रॅम मिळेल, पाव किलो मिळेल.
मखाण्याचे
हां, क्वांटिटीमध्ये मिळेल पाहिजे तेवढं. ही खारीकमध्ये येते, व्हरायटीमध्ये खारीकमध्ये सुरी खारीक येते. हां हां, लाडू, हां, ड्राय खारीक येत्या, साईजमध्ये मोठी त्या लाडूला, बुटीला म्हणा, खायला म्हणा, एकदम टॉपमध्ये.
पॅकिंग आहे का हे? ड्राय. हा. 1 किलोचं पॅकिंग आहे का?
हां, 1 किलो आहे, त्यामध्ये तुम्हाला पाव किलो मिळेल, अर्धा किलो मिळेल.
जसं आपण घेईल तसं.
हां, त्यामध्ये साईजमध्ये बारीक मोठं येते.
हा हा.
हे पाकिस्तानी खारीक म्हणून येत्या.
हे काय पाकिस्तानी खारी आणि ही काळी, हे पण तेच आहे पाकिस्तानी.
हां, खायला एक नंबर येते, मऊ खारीक येत्या, खायला एक नंबर येत्या. हां, काळी खारीक, हां तीच आहे. त्यात आणि तुम्हाला पिवळी खारीक दाखवतो. पिवळी खारीक बी येत्या चांगल्यामध्ये, एक नंबरमध्ये येत्या.
हा.
ही पिवळी खारी बी येते एक नंबर. ही पिवळी खारी काय, ही खायला गोड येते चांगली.
पिवळे खारीक काय?
हां, मऊ येते, कॅल्शियमला चांगलं येते. ते 300 रुपये किलो, 400 रुपये किलो क्वालिटीवर येते सगळे.
घेईल तसं म्हणजे हा.
आणि परत आपले सर्व प्रकारचे मसाले येतात. तिळी, मोहरी, जिरे, चटणीचे मसाले म्हणा, मिरचीचे मसाले सगळे मिळेल. त्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये येते सगळं.
हा.
अंजीरमध्ये पॅकेट, काळा मनुका, खारा पिस्ता हे. हां हां, दूध मसाले म्हणा.
पॅकेटमध्ये. हा.
आणि आपले हे गुळ पावडर बी येते, गुळ बी येते, एक नंबर गुळ बी येते आपल्या. रत्नागिरीचं गुळ आहे, देशी गुळ येते, कॅल्शियमला चांगलं येते.
हा.
गुळ पावडर बी येते. खजूर आहे, इराणचं खजूर येते, किमिया खजूर येते.
आणि खजूर. हे कुठलं खजूर?
हे किमिया मऊ येते, किमिया खजूर.
केमिया. हा.
हे बी खजूर, परत खजूर येते, काळं खजूर येते, खायला मऊ येते, चांगला आहे.
हा.
शेवळ्या येतात, खिरीची शेवळ्या येतात.
हा.
ते सगळ्या शेवळ्या सगळ्या चालतंय.
भाजके.
भाजके शेवळ्या खिरीला चालतंय आपलं.
हा.
तुम्ही उपमा करा, उपमा उपमा चालतंय.
उपमा. हा हा. हे बघा.
हां, त्यामध्ये गव्हाचे बी ही गव्हाचे क्वालिटी येते.
आणि हे?
हां, ही गव्हाचं येते आणि हे येते मैद्याचं.
हा, मैद्याचं.
हां, गव्हाचं येते.
हे आहे ते गव्हाचं. बघू शकताय मंडळी, गव्हाचे आणि मैद्याचे असे वेगवेगळे प्रकारचे शेवाळे आहेत.
हां, गोटा खोबरा बी असतो आपल्याकडं होलसेलचं.
खोबरेही आहे त्यांच्याकडं, म्हणजे किलो कसं घेईल तसं.
खोबरं ते किलो, हां किलो, हां 350-400 रुपये किलो येते.
हा.
म्हणजे पाहिजे तेवढं तुम्हाला मिळेल.
हा.
आणि पॅकेटमध्ये खजूर बी येते चांगलं.
हा.
90ला अर्धा किलो, 70ला अर्धा किलो.
हे काय?
काळं खजूर आहे, लाल खजूर येते, देशी खजूर येते.
याच्यात त्या ओल्यामध्ये पण लाल खजूर आणि काळं खजूर वेगवेगळे येणार.
आहे की देशी, हां हा वेगवेगळं येते. त्यात सीडलेस खजूर बी येते, त्यात बी काढलेले खजूर बी येते सीडलेस.
हे
आणि पूजेचं साहित्य सगळं मिळेल आपल्याला.
पूजेचं साहित्य, हळकुंड.
लग्नाचं म्हणा, आहेरला लागणारे साहित्य, हळकुंड, सुपारी.
हा. हा.
हां, हळकुंड, सुपारी, खारीक, पूजे लागणारे सगळे.
हे काय?
हां, मोठी पॅकेट, ही खारीक पॅकेट येतात आपल्याकडं, किलो 2 किलो.
खारीकचं पाकिट आहे का हे?
हां, पूजेला खायला सगळ्याला चालतंय.
हे पण पूजेला जातं ना? खायला पण.
सर्व प्रकारचे मसाले लागतात, चटणीचे म्हणा सगळे.
अगरबत्ती आहेत. हे असं गुळाच्या वड्या आहेत.
गुळ हां, गुळाचे वडा सगळे येते. आवळा येते, आवळा 15 रुपये येते 50 ग्रॅम त्यात. हां, त्यात मग छोटं मोठं मेल वजन करून.
बघू शकता, हे सगळं त्यांनी 20-20 रुपयाचं पॅकिंग करून ठेवलेलं आहे.
हां, चारोळे, काजू, बदाम, वेलदोडे, जायफळ.
हे सर्व 20-20 रुपयाचे पॅकिंग आहे. मनुके आहे, काजू बदाम, परत आपला मोर आवळा बघू शकता मंडळी.
हां,
ओवा आहे, धन्या डाळ आहे.
चटणीचे बी सगळं सामान मिळते आपल्याला, मिरची आणि लाडू सगळं सगळं सुंटोडा म्हणा, लाडू सामान सगळं करणार सगळं सामान, डिंक म्हणा, हळीव म्हणा, खसखस, वेलदोडे, जायफळ, हे सगळं सगळं मिळेल.
हा.
आणि ईदला बी आपल्याला शिरकुर्म्याचं म्हणा, ईदचं सगळं सामान मिळते, दिवाळीचं ड्रायफ्रूट सगळं सामान सगळं येतं.
हा. दिवाळीचं ड्रायफ्रूट वगैरे. हा. आणि बघू शकता मंडळी, यांच्याकडे ड्रायफ्रूट पासून मसालेपर्यंत पूर्ण अशी व्हरायटी आहे. Suraj Masale and sons dry fruit centre असं यांच्या शॉपचं नाव आहे. एकदा नक्की व्हिजिट द्या.
सर्व प्रकारचे मसाले,
यांचा पत्ता आपण स्क्रीनवर दिलेला आहे, नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, बघू शकता.
सर्व प्रकारचे गरम मसाले, पावडर, होलसेल रिटेल सगळं मिळेल आपल्याला.
होलसेल आणि रिटेल दोन्हीही मिळेल तुम्हाला.